तुझ्या वचनाकडे आम्ही लक्ष लावत असताना, ते सांगत असताना आणि ऐकत असताना तो आमचं सहाय्य कर आणि आम्हाला आपल्या आत्म्याने चालव. तारणार आमचा येशू याच्याद्वारे. आमेन. आज पुनरुत्थानानंतरचा पहिला रविवार आहे आणि विषय आहे जगाचे पुनरुत्थान होणार आहे. जगाचे म्हणजे संपूर्ण विश्वामध्ये जे विश्वासणारे आहेत त्या विश्वासणाऱ्यांचं पुनरुत्थान होणार आहे. ते मेले असतील तर ते उठवले जातील आणि जे जिवंत असतील त्यावेळेला त्यांचं रूपांतर होणार आहे. आता जो शास्त्रपाठ आपल्या समोर वाचण्यात आला, लुकाचं शुभवर्तमान विसावा अध्याय सत्तावीस ते अडतीस, या वचनामध्ये आम्ही पाहतो की अनेक सदुक्यांनी येशूला जो प्रश्न विचारला तो फार महत्वाचा प्रश्न आहे. तो वरवर वाचला तर आपणास कदाचित हसायला येईल किंवा त्या ज्या प्रश्न ज्याने विचारलेले आहेत त्यांना आपण वेड्यामध्ये जमा करू, पण एवढ्यानं काम होणार नाही. कदाचित आपणातील काही जण येशूचंच किंवा संत पावलाने जे नंतर उत्तर दिलेलं आहे तेच उत्तर आपण देऊ शकू, पण प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांना जे उत्तर दिलेलं आहे, त्याचे जे प्रश्न होते, या प्रश्नांना येशूच्या अगोदर कोणी उत्तर दिलं का? हा प्रश्न येशूच्या अगोदर आला होता का? अस्तित्वात होता का? सदुकी नावाचा जो गट होता, हा जो गट आहे किंवा हे जे सदुकी आहेत त्यांचा विश्वास काय होता, ते कशावर विश्वास ठेवायचे आणि त्यांनी येशूला हा प्रश्न का विचारावा, अशा बरेच गोष्टी आपल्या मनामध्ये येतात आणि त्यासाठी या सदुक्यांचा आपण पूर्व इतिहास पाहणं गरजेचं आहे. म्हणून पहिला मुद्दा आहे आणि तो म्हणजे सदुक्यांचे जीवनमान आणि विश्वास. काय होतं सदुक्यांचं जीवन, कसं होतं? आम्ही पाहतो जर बायबल व्यतिरिक्त इतर जी पुस्तकं आपल्याला आढळतात त्या पुस्तकांमध्ये लिहिलेलं आहे की सदुकी हे त्या काळात अल्पसंख्याक होते आणि जरी ते अल्पसंख्याक होते तरी ते श्रीमंत होते. त्यातील अनेक जण याजकीय सेवा करणारे होते. बऱ्याच वर्षांपूर्वी मी तुमच्याशी शास्त्र्यांच्या विषयी बोललो. शास्त्री हे देखील असाच एक गट होता, पण कोणी शास्त्री याजक नव्हते.
सदुकी हा एक असा गट होता की सदुक्यामधले काही लोक याजक देखील होते आणि त्या सदुक्यांच्या मध्ये बहुतेक लोक खानदानी अमीर उमराव होते, अतिशय श्रीमंत असे होते. त्यापैकी काही रोमन सरकारच्या सत्तेमध्ये मोठ्या हुद्द्यावरती काम करणारे होते आणि म्हणून रोमन सरकारशी सलोख्याचे संबंध ठेवून स्वतःचं जीवन ते आणि स्वतःचं अस्तित्व आणि श्रीमंती जी आहे या सगळ्या गोष्टी ते काटेकोरपणे सांभाळत होते. दुसरी गोष्ट आम्ही पाहतो सदुक्यांच्या विषयी की या सदुक्यांचं जे जीवन आहे हे त्यांनी देवानं योजनाबद्ध केलेलं आहे यावर विश्वास ठेवत नसत. God has no role to play in my life. परमेश्वराने माझ्या जीवनामध्ये काहीही हस्तक्षेप करू नये, कारण मी कसं राहायचं हे मी ठरवलेलं आहे आणि त्या प्रकारे मी माझं जीवन, माझी फॅमिली सेट केलेली आहे, आपल्या भाषेत सेट केलेली आहे. आणि म्हणून त्यांना देवाच्या योजनेबद्दल काहीही देणं घेणं नव्हतं. ते मुक्त इच्छेनुसार, फ्री will अनुसार ते जीवन जगू पाहत होते आणि विश्वास ठेवत होते, कारण ते स्वतःचं जीवन स्वतः घडवीत होते. आणि म्हणून आम्ही पाहतो की या ठिकाणी सदुक्यांनी प्रभू येशू ख्रिस्त जो आहे त्याच्या अगोदर मसीहा येणार हे जेव्हा लोक बोलायचे त्यावेळेला ते अस्वस्थ होत असत, कारण मसीहा जर आला तर त्या सदुक्यांनी बनवलेल्या काळजीपूर्वक घडवलेल्या जीवनाला अडखळण होईल मसीहा. आणि म्हणून सदुकी लोक मसीहाची वाट पाहत नव्हते. मसीहा हा कन्सेप्ट त्यांच्या बुद्धीच्या पलीकडची गोष्ट होती. तिसरी गोष्ट आम्ही पाहतो आणि ते म्हणजे मेलेल्यांचे पुनरुत्थान होणार यावर त्यांचा कधीही विश्वास नव्हता. ते देवदूत किंवा आत्मे अशा सगळ्या गोष्टींच्यावर फारसा विश्वास ठेवत नसत आणि म्हणून त्यांच्या समोर हा मोठा प्रश्न होता आणि त्याच विश्वासानुसार ते येशूकडे आलेले आहेत. चौथी गोष्ट त्यांचं वैशिष्ट्य हे आम्ही पाहतो, जुन्या करारातील लिहिलेल्या कायद्यात आणि तेही मोशीचे जे नियमशास्त्र आहे त्यावरती ते विश्वास ठेवत आणि मोशीच्या नियमशास्त्राचं पालन करत ते.
त्यामुळे अपोकॅलिप्टिक जी पुस्तकं आहेत किंवा भविष्यवाद भविष्यावरती आधारित अशी जी पुस्तकं आहेत त्यावरती त्यांचा विश्वास नसे. आम्ही जे आता आहोत, आम्ही जे आता आमचं जीवन घडवलेलं आहे, that's it, पुढे आम्हाला काही माहित नाही. आणि म्हणून याच पार्श्वभूमीवर सदुकी येशूकडे आले. लुकाचं शुभवर्तमान विसावा अध्याय अठ्ठावीसामध्ये आम्ही वाचतो की ते येशूला म्हणाले, गुरुजी, मोशाने आम्हासाठी, बघा ते मोशेच्या नियमशास्त्राचं पालन करत होते आणि म्हणून मोशेच्या नियमशास्त्रामधूनच त्यांनी येशूला प्रश्न केलेला आहे. मोशाने आमच्यासाठी असे लिहिले आहे की कोणा एकाचा भाऊ स्त्री असता मेला व त्याला संतती नसली व त्याला संतती नसली तर त्याच्या भावाने त्या स्त्री बरोबर विवाह करून आपल्या भावाचा वंश चालवावा असे कोणी सात भाऊ होते. त्याच्यातील पहिल्याने बायको केली, तो निसंतान असा मेला. मग दुसऱ्याने तिच्याशी लग्न केलं, तिसऱ्याने केले, अशा सातही भावाने लग्न केले त्या स्त्रीशी आणि ते सातही भाऊ निसंतान असे मेले. नंतर ती बायकोही मेले, तर पुनरुत्थान समयी ती त्याच्यातून कोणाची बायको होईल? कारण ती त्या सातांची बायको झालेली होती. या सर्वांच्या मागे दोन उद्देश होते. एक होता, सदुकी पुनरुत्थानावर विश्वासच ठेवत नव्हते, तरी देखील त्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे की पुनरुत्थान समय यातली कोणा या ती स्त्री कोणाची बायको होईल. आणि दुसरी गोष्ट आम्ही पाहतो की सदुकी मोशेच्या नियमशास्त्रावर अवलंबून होते, मोशेच्या नियमशास्त्रावरती विश्वास ठेवायचे. परंतु प्रॉब्लेम हा झाला होता की येशू ख्रिस्त हा पुनरुत्थानाच्या विषयी काही शिकवत असेल आणि म्हणून त्यांनी ते ऐकल्यानंतर प्रश्न केलेला आहे. भाऊ भाऊ एकत्र राहत असले आणि त्यापैकी एक निपुत्रिक मेला तर त्याच्या विधवेने बाहेरच्या कोणाशी लग्न करू नये, शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे, मोशेच्या नियमशास्त्रात लिहिलेले आहे. अनुवादाचं पुस्तक पंचवीसावा अध्याय आणि पाचव्या वचनामध्ये लिहिलेलं आहे, तिच्या धीराने तिच्याशी गमन करून तिला बायको करावे व तिच्याशी धीराला अनुरूप असा धर्म आचरावा. त्या स्त्रीला जो पहिला पुत्र होईल त्याने त्या मयत झालेल्या बंधूचे नाव चालवावे. कारण त्याला हे होतं की या असे करण्याने इस्रायलातून त्याचा वंश नामशेष होणार नाही. आणि म्हणून देवाने ही आज्ञा त्यांना दिलेली होती आणि त्याच आज्ञेनुसार या भावानी, सातही भावाने त्या स्त्रीशी विवाह केलेला आहे आणि सातही भावांना मुलगाच झाला नाही.
मग पुनरुत्थान समयी ही स्त्री कोणाची बायको होईल? आणि यामुळे सदुक्यांनी येशूला हा प्रश्न विचारला. प्रश्न विचारण्यामागे येशूची परीक्षा पाहावी हा त्यांचा उद्देश मुळीच नव्हता. आज तोवर या प्रश्नाचे उत्तर त्यांना कोणी देऊ शकलाही नसेल, कारण तोपर्यंत पुनरुत्थान वगैरे गोष्टीपासून जग अलिप्त होतं. जगाला पुनरुत्थानाची कल्पना नव्हती. आणि म्हणून पुनरुत्थानावर जोर देऊन प्रभू येशू ख्रिस्ताने शिक्षण दिलेले आहे. येशूच्या नंतरच पुनरुत्थानाचं सामर्थ्य, पुनरुत्थानासंबंधित ठळक गोष्टी लोकांच्या समोर प्रगट होऊ लागल्या. पण याचं कोडं या सदुक्यांना पडलेलं आहे. पुनरुत्थानच नाही तर मग येशू असं काय शिकवतो, काय आहे त्याच्यामध्ये? नियमशास्त्र तर आम्हाला काहीतरी वेगळंच शिकवत आहे. नियमशास्त्रातील नियम आणि पुनरुत्थान यांचा मेळ या सदुक्यांना जमेना. आणि म्हणून म्हणून हे शेवटी गणित सोडवण्यासाठी ते येशूकडे आले आणि येशूला विचारतात, काय करायचं आता, जर अशी घटना घडलेली आहे तर काय करायचं? मग येशूचं उत्तर काय? दुसरा मुद्दा, मनुष्याचं पुनरुत्थानानंतरचं जीवन कसं असणार हे पवित्र शास्त्रामध्ये येशूच्या मुखातले शब्द आहेत, त्यामध्ये आपण काही काढघाल करणार नाही. काय म्हणतो येशू ख्रिस्त? ते युग म्हणजे पुनरुत्थानाचं जे युग असणार आणि मेलेल्यामधून जे पुनरुत्थित होणार आहेत, ही प्राप्त करून घेण्यासाठी जे योग्य ठरतील तेच उठवले जातील. म्हणजे पुनरुत्थान समयी जे पुनरुत्थानासाठी पात्र आहेत तेच उठवले जाणार आहेत. मग आता या सात भावांपैकी आणि त्या स्त्रीपैकी आठ जण झाले. या आठ जणांपैकी जर पुनरुत्थानाच्या समयी त्यांना मेलेल्यातून उठवलं जावं असं जर कोणी योग्य असेल तर त्यांना उठवलं जाणार आहे. म्हणजेच काय, सर्वांचंच पुनरुत्थान होणार नाही, हे लक्षात घ्या. सात भावांचं होईल, स्त्रीचं होणार नाही, त्यामुळे त्यांचा प्रश्न क्लीन बोल्ड झाला. किंवा कदाचित असेही होऊ शकतं, सात भावांच्या पैकी दोघा तिघा भावांचं पुनरुत्थान होईल, बाकीच्यांचं होणार नाही. किंवा त्या सात जणांपैकी कोणाचंच पुनरुत्थान होणार नाही, त्या स्त्रीचं होईल. काहीही होऊ शकतं. पॉसिबिलिटी कॅनॉट बी अवॉइडेड. आणि म्हणून येशूने मुद्दाम लिहिलेला आहे की त्या युगामध्ये जे पात्र असतील त्यांचंच पुनरुत्थान होणार आहे.
त्यामुळे या सदुक्यांच्या प्रश्नाला काही अर्थच राहिला नाही. जे पुनरुत्थानासाठी जे पात्र असणार त्यांचंच पुनरुत्थान होणार. मग ह्या सदुक्यांच्या विचारांना आणखीन चालना मिळालेली असेल. पुढे येशू काय म्हणाला, ज्यांचे पुनरुत्थान होईल ते लग्न करून घेणार नाहीत आणि लग्न करून देणार नाहीत. त्यामुळे ती स्त्री त्या सात भावांपैकी कोणाची बायको होईल या प्रश्नाला स्थानच नाही. त्या देवाला काही काम नाहीये का? हं? माणसं निर्माण करायची, मारायची, परत निर्माण करायची, मारायची, मेली की उठवायची, परत लग्न करून द्यायची, परत वंश चालवत बसायचं. कंटाळलाय तो देवबाप. म्हणून पुनरुत्थानानंतर ही भानगडच त्यांनी ठेवली नाहीये. कारण निर्माण केलं त्याच्या सहा सात सातव्या आठव्या नवव्या अध्यायातच उत्पत्तीच्या पाहतो, मनुष्याला निर्माण केलं याचा देवाला पस्तावा झाला. तेव्हापासून हजारो वर्ष तो वाटच बघतोय, कधी हा दिवस येईल आणि सगळे माणसं मी साफ करून टाकेन, पुनरुत्थित करेन, कायमचे त्यांना पुढे वंशाचा प्रकारच नाही. पुढे असं लिहिलेलं आहे की ते पुढे मरणारही नाहीत. येशूच्या मुखातले शब्द आहेत. म्हणजे जे पुनरुत्थित होतील त्यांना पुन्हा मरणाचा अनुभव येणार नाही, ते सदा सर्व काळ जिवंत राहणार आहेत. पुढे काय म्हणतो की कारण ते देवदूता समान आहेत. आमच्यामध्ये जी माणसं मरत आहेत ना, आपल्या भाषेत बरं का, देवाच्या भाषेमध्ये जे झोपी गेलेले आहेत ना, ते देवदूता समान आहेत. लक्षात घ्या. They are not ordinary people who have gone ahead of us. आमच्या अगोदर जे गेलेले आहेत ना, ते देवदूता समान आहेत. ते पुनरुत्थित होणार आहेत. सगळेच नाहीत बरं का, जे पात्र असतील ते. आणि जे पात्र असतील ते पुनरुत्थित होतील आणि ते देवदूता समान आहेत, म्हणजे देवदूत मरत नाहीत. किती छान आहे, किती आशीर्वादित स्थितीमध्ये आपण जातो मेल्यानंतर. पात्र ठरलो तर पुनरुत्थित हो, नाहीतर संपलंच. पुढे पाचवा पाचवा पाचवी गोष्ट आम्ही पाहतो येशूच्या मुखामध्ये आहे, पुनरुत्थानामुळे ते देवपुत्र आहेत. बघा, जेव्हा हे पात्र उमेदवार, पात्र लोक विश्वासणारे जेव्हा मरणातून पुनरुत्थित होतील तेव्हा त्यांना देवाचे पुत्र असे म्हटले जाईल. कारण भूतलावर असताना त्यांनी येशूवर विश्वास ठेवला, पवित्र जीवन जगले, देवाची मुले झाले. ते मेले असले तरी जगतील. Relationship will not change. मी आज जर या भूतली असताना प्रभूवर विश्वास ठेवतो आणि देवाचं मूल होतो, तर मी मेलो आणि पुन्हा उठलो तर मी वेगळा अनोळखी म्हणून देवासमोर नाही जाणार, देवाचं मूल म्हणूनच मी जाणार.
हे एक शिकायला मिळतं त्याच्यामध्ये. पुढे आम्ही वाचतो की याप्रमाणे पुनरुत्थानानंतरही आम्ही देवाचीच मुले राहणार आहेत. देवपुत्र म्हणून अनंतकालिक वैभव आम्ही उपभोगणार आहोत. ही केवढी मोठी देवाने दिलेली संधी आहे, आशीर्वाद आम्हाला आहे. तिसरा मुद्दा आहे, येशूने मोशेचा केलेला संदर्भ. मेलेले उठतात हे मोशाने झुडपाच्या प्रकरणात प्रभूचा प्रभूला अब्रामाचा देव, इसाकाचा देव, याकोबाचा देव असे म्हणून त्यानं दर्शवलेलं आहे. वास्तविक पाहता मोशेने प्रभूला असं कधीच म्हटलं नाही. उलट प्रभू स्वतः असं मोशेशी म्हणालेला आहे. आणि हे जे तो म्हणाला मोशेला, हे मोशेने पहिली पाच पुस्तकं लिहिले आणि म्हणून तो लिहिताना असं म्हणाला. काय म्हणाला? प्रभू हा अब्रामाचा, इसाकाचा आणि याकोबाचा देव आहे. काय म्हटलेलं आहे पहा बरं. निर्गमाचं पुस्तक तिसरा अध्याय सहावं वचन वाचा बरं. निर्गमाचं पुस्तक तिसरा अध्याय सहावं वचन.
तो आणखी म्हणाला, मी तुझ्या पित्याचा देव, अब्रामाचा देव, इसहाकाचा देव, याकोबाचा देव आहे. तेव्हा मोशेने आपले मुख झाकिले.
बघा, मोशे नाही म्हणाला, प्रभू स्वतः म्हणाला. आणि हे मोशे लिहित आहे आणि तो काय म्हणतो? तो म्हणाला, प्रभू म्हणाला, मी तुझा अब्रामाचा देव, इसाकाचा देव आणि याकोबाचा देव आहे. म्हणजे यामध्ये येशूने हा जो संदर्भ घेतलेला आहे त्यामध्ये मी तुझ्या पित्याचा देव, अब्रामाचा देव, इसाकाचा देव, याकोबाचा देव आहे. म्हणजे मी मेलेल्यांचा नाही तर जिवंतांचा देव आहे. ते मेले नाही तर ते जिवंत आहे. काय आहेत? जिवंत आहे. अब्राम एकशे पंच्याहत्तर वर्षाचा होऊन मरण पावला, इसहाक एकशे ऐंशी वर्षाचा होऊन मरण पावला आणि याकोब हा एकशे तीस वर्षाचा होऊन मरण पावलेला आहे. पण येशू या ठिकाणी म्हणतो मेलेले उठतात. काय म्हणतो? मेलेले उठतात. म्हणजेच काय की हे जे प्रभूमध्ये मरण पावलेले आहेत, जे प्रभूमध्ये आहेत ते मेले असले तरी जगतील, कारण ते प्रभूच्या उराशी आहेत, प्रभूच्या जवळ आहेत. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी वाचतो, प्रभू मोशे बरोबर वर्तमान काळात बोलला, तुझ्या पित्याचा देव, याकोबाचा देव, अब्रामाचा देव, इसाकाचा देव तो मी आहे. त्यांच्याबरोबर होतो, आजही आहे आणि पुढेही असणार, पुढेही असणार.
तो लूकाचं शुभवर्तमान विसावा अध्याय अडतीसाव्या वचनामध्ये आम्ही वाचतो, कारण आमचा देव हा मृतांचा नाही तर जिवंतांचा आहे, त्याला सर्वच जिवंत आहे. म्हणून आम्ही म्हणतो, प्रभू येशू असं म्हणाला की जे माझ्यावर विश्वास ठेवतात ते मेले असले तरी जगतील. हे कब्रस्तान आहे ना, हे कब्रस्तान पुनरुत्थानाचं स्थान आहे. कसलं आहे? पुनरुत्थानाचं. त्या ठिकाणी जे मरण पावून ज्यांना आपण ठेवलेलं आहे ना, ते उठवले जाणार आहे. रिकामी कबर पुनरुत्थानाच्या दिवशी हीच साक्ष देते की कबर ही पुरण्यासाठी नाही तर कबरेत ठेवलेल्यांना उठवण्यासाठी आहे. हालेलुया. येस. म्हणून त्या विठ्ठलवाडीच्या कब्रस्तानाकडे किंवा शिवडीच्या कब्रस्तानाकडे वाईट जागा किंवा मृत्यूची जागा म्हणून बघू नये, तर ती विजयाची जागा म्हणून बघूया, पुनरुत्थानाचं ठिकाण म्हणून. त्या ठिकाणी नाव चेंज करायला पाहिजे ना. ख्रिश्चन सेमेट्रीच्या ऐवजी ख्रिश्चन रिझरेक्शन प्लेस असं ठेवायला तर किती बरं वाटेल. सेमेट्री म्हणण्यापेक्षा काहीतरी वाटतं मेलेल्यांना गाडलं. अरे पण मेलेले उठणारच ना, ते आशीर्वादित लोक आहेत ना, ते पात्र आहेत ना, प्रभू त्यांना उठवणार आहे सदा सर्व काळ प्रभू बरोबर राहण्यासाठी. मग त्या जागेला आम्ही का असं वाईट समजावं? आणि म्हणून आम्ही पाहतो की पुनरुत्थान हे आम्हाला नवीन आशा, नवीन जीवन देणारं पुनरुत्थान आहे. शेवटचा मुद्दा आणि मग मी बंद करणार आहे. सर्वांचं पुनरुत्थान होणार आहे. दानियेलाचं पुस्तक बारावा अध्याय, सगळ्यांनी काढा बरं. दानियेलाचं पुस्तक पटापट काढा, सापडेल आपल्याला, कारण हे यशया, यिर्मया, यहेज्केल आणि मग त्याच्यानंतर दानियेल येतं नाही का? बरोबर आहे? बरेच दिवस झालं मी पण रट्टा मारला नाहीये या अनुक्रमणिकेवरती, मला मारावा लागेल असं वाटतंय. दानियेलाचं पुस्तक बारावा अध्याय आणि मग पहिल्या तीन वचनामध्ये काय वाचतो आम्ही? त्या समयी तुझ्या लोकांचा कैवार घेणारा मोठा अधिपती जो मिखाएल तो उठेल, उठेल असं म्हटलेलं आहे. आणि मग आम्ही थेसलनीकरास पहि-, पहिलं पत्र चौथ्या अध्यायामध्ये काय होतो? आद्य दिव्यदूताची वाणी होत असता. कोण आहे आद्य दिव्यदूत? हा Michael, very strong angel of the Lord. त्याला परमेश्वराने पहिला निर्माण केला. तो योद्धा आहे, तो सामर्थ्यशाली आहे, ठराविक कामच त्याला दिली जातात. मला असं वाटतं कबरेवरची धोंड काढायला देखील मिखाएलच आला असावा, कारण तो मजबूत होता, स्ट्रॉंग होता, पॉवरफुल आहे. प्रगटीकरणामध्ये आपण वाचतो सैतानाबरोबर युद्ध करायला तोच एक लायक आहे, मिखाएल, है ना? इंग्लिशमध्ये काय म्हणतात मिखाएलला? हा, मिकल, मायकल, हा मायकल, स्पेलिंग बरोबर आहे, तेच आहे ना? येस, मायकल. दारू पी के धंदा करणारा नाही बरं का, मला माहित तुमच्या डोक्यात काय आलं असेल. नाही, हा मिखायल जो आहे, हा मायकल आहे, हा परमेश्वराचा मुख्य देवदूत आहे. आणि असं म्हटलेलं आहे की तो उठेल आणि कोणतेही राष्ट्र निर्माण झाल्यापासून कधीही आलं नाही असे संकट त्या समयी येईल. म्हणजे तो गार्डियन एंजल नाहीये, मिखायल साफ करणारा, फत्ते करणारा काम, माणसांचा नाश करणारा, सैतानाचा नाश करणारा, एवढं शक्ती आणि सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. तो उठेल तेव्हा राष्ट्रे निर्माण झाली तेव्हापासून संकट आले नाही, अशी संकटे येतील असं लिहिलेलं आहे. पण पुढे काय लिहिलेलं आहे? तुझ्या लोकांपैकी ज्यांची नावे वहीत ठेवलेली आढळतील ते सर्व त्यावेळी मुक्त केले जातील. भूमीतील मातीमध्ये निजलेल्यांचा मोठा समुदाय उठेल. बघा, थेस्सलनीकरांस पहिलं पत्र चौथ्या अध्यायामधील ते वचन जे आहे ना, आद्य देवदूताची वाणी होईल, मिखायल हाक मारेल आणि प्रभूमध्ये मातीमध्ये जे आपण गाडलेले आहेत त्यांचा मोठा लोक समुदाय उठेल. म्हणजे पात्र किती आहेत, किती जण आहेत बोला, तुमच्या समोर वचन वाचले मी आता. मोठा लोक समुदाय, किती मोठा, बरेच असणार आहेत. मोठा लोक समुदाय उठेल असं म्हटलेलं आहे. आणि त्या मोठ्या लोक समुदायामध्ये प्रॉब्लेम काय माहिती आहे काय? दोन प्रकारचे लोक आहेत. एक सर्व काळचे जीवन मिळवण्यासाठी आणि दुसरे सर्व काळचं मरण मिळवण्यासाठी. आम्ही कुठे कुठे असणार, आम्ही कुठल्या गटामध्ये असणार आहे? सर्व काळचे जीवन उपभोगण्यासाठी आमचं पुनरुत्थान होणार आहे की सर्व काळचं मरण भोगण्यासाठी आमचं पुनरुत्थान होणार आहे? कारण ज्यानुसार आदामाद्वारे प्रत्येकाला मरण आले, त्याच अनुसार येशूद्वारे प्रत्येकाला पुनरुत्थान आहे, प्रत्येकाला जीवन आहे. पण जो तो आपापल्या डेस्टिनेशनसाठी उठणार आहे. आमचं डेस्टिनेशन काय आहे? आम्ही कुठे चाललेलो आहे? कित्येक जण प्रियानो सर्व काळचं जीवन मिळवण्यासाठी उठवले जातील, कित्येक जण अप्रतिष्ठा सर्व काळचा धिक्कार मिळवण्यासाठी उठवले जाणार आहे. म्हणून आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, पुनरुत्थान आहे, जे पात्र आहेत ते उठवले जातील आणि त्या पुनरुत्थानामध्ये जे पात्र आहेत त्यांच्या दोन कॅटेगरी आहेत, एक सर्व काळचं जीवन भोगण्यासाठी आणि एक सर्व काळचा धिक्कार भोगण्यासाठी. आम्ही कुठे असणार? प्रभू तुम्हाला विचार करून त्या प्रकारे जीवन जगण्यास सहाय्य करो. आपण प्रार्थना करूया.
पवित्र प्रभू, आम्ही तुझी स्तुती करीतो, तुझ्या नावाला पुन्हा एक वार मान, महिमा आणि धन्यवाद देतो. प्रभू येशू ख्रिस्त मरणावर विजयी झाला, तो मेलेल्यातून पुन्हा उठला आणि आम्हाला एक आशा दिली आहे की जे त्याच्यावर विश्वास ठेवतील तेही असेच एक दिवशी उठवले जातील. प्रभू, आमचं पुनरुत्थान आहे, सर्व जगाचे पुनरुत्थान आहे. पण प्रभुदेव बाप्पा, त्या पुनरुत्थानामध्ये दोन गोष्टी आहेत. जे पात्र आहेत तुझ्या बरोबर राहण्यासाठी सदा सर्व काळ, त्यांना तू उठवशील, तुझ्या सोबत ते राहतील. आणि जे प्रभू अपात्र आहेत ते धिक्कार मिळवण्यासाठी उठवले जातील. प्रभू, आम्ही कुठे आहोत याचा आम्ही विचार करावा म्हणून तू आम्हाला सहाय्य. जीवन क्षणभंगूर आहे, कधी संपेल याचा नेम नाही, पण जिवंत आहोत तोपर्यंत प्रभू आम्ही अंतःकरणामध्ये तुला स्वीकारलेलं असावं, तुझ्या वचनाप्रमाणे आम्ही राहिलेलं असावं असं आम्ही तारणारा आमचा महान प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे. आमेन.